आज अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि आमच्या हाकेला प्रतिसाद देऊन आज आपण ते या ठिकाणी आला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी विठ्ठल घोरपडे, शिवसेनेचा जिल्हा संघटक म्हणून काम करतो. नुकतीच जिल्हा नियोजन समितीवरती आमची निवड झाली आहे. माझ्याबरोबर आदरणीय बाजीराव दराडे साहेब आहेत, ते आपले शिवसेना पक्षाचे <clears throat> अहमदनगरचे संपर्क प्रमुख आहेत, तसेच त्यांची देखील जिल्हा नियोजन समितीवरती निवड झालेली आहे. आमच्यासोबत आमचे तालुका प्रमुख राजू राजेंद्र सोनवणे आहेत, उपजिल्हा प्रमुख रणजित भाऊ डेरिंगे आहेत, तसेच आमचे शहर संघटक दिनेश फटांगरे, युवा सेनेचं उपजिल्हा प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे अकोल्यावरनं आमचे पदाधिकारी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय महेश भाऊ या ठिकाणी आलेले देशमुख, त्यानंतर अकोल्याचे शहर प्रमुख गणेश भाऊ कानोडे या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर
कैलास मामा शेळके, कैलास मामा शेळके.
कैलास मामा शेळके अकोल्याचे ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर आमचे अकोल्याचे उपजिल्हा प्रमुख आणि शिवसेनेची बुलंद तोफ ज्यांच्या भाषणाने आपला नगर जिल्हा नेहमीच ढवळून निघतो असे आमचे मित्र एकनाथ भाऊ यादव या ठिकाणी उपस्थित आहे. आजच्या बैठकीचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की लोकसभा निवडणूक काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मतदारसंघामध्ये काही उलटसुलट चर्चा होत असतात. शेवटी हे राजकारण आहे आणि त्यातच आमच्या तथाकथित काही पदाधिकाऱ्यांनी दोन तीन दिवसापूर्वी शिर्डी येथे पत्रकार परिषद घेऊन सन्माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्यावरती आणि पक्षावरती बिनबुडाचे आरोप केले आणि त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निवडणूक डोळ्यासमोर झाली आलेली आहे. भाजपने महाराष्ट्र राज्यातील पहिली यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. शिवसेना पक्षाची यादी देखील आज किंवा उद्या आपल्याला या ठिकाणी जाहीर झालेली दिसेल आणि त्यामध्ये शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सदाशिवराव लोखंडे साहेब हेच असतील हे मी तुम्हाला या निमित्ताने शाश्वती देतो. सदाशिव लोखंडे साहेबांनी मागच्या दहा वर्षात दोन हजार चौदा पासून आजपर्यंत या परिसरात, या भागात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केले, पण कुठल्याही प्रकारचे घराणेशाही, कुठल्याही प्रकारचे संस्थानशाही, साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था त्यांच्या पाठीमागे नसताना केवळ त्यांना जाहिरात करणं थोडंसं त्या बाबतीत शिवसेना पक्ष असो किंवा साहेब असो थोडेसे कमी पडले. पण शिवसेना पक्षाचं एक चांगलं संघटन असल्यामुळं आणि तुमच्यासारख्या पत्रकारांची चांगली भक्कम साथ असल्यामुळं आपण नेहमी जनतेपर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा जाहिरातीच्या बाबतीत चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. संगमनेर मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा जो निळवंडे प्रश्न आहे, ज्याच्यात एकशे ब्याऐंशी गावांपैकी ऐंशी गाव आपल्या संगमनेर तालुक्यातील आहे, तो प्रश्न आपल्या सर्वांना माहीत आहे की केवळ आणि केवळ या दहा वर्षात तो मार्गी लागला आहे. रखडलेल्या प्रकल्पाला गती देणारे खासदार, ज्यांना आम्ही आदराने जलदूत म्हणतो, असे सदाशिव लोखंडे साहेबांनी हा प्रकल्प पूर्ण केला आहे. त्याचं कालव्याद्वारे पाणी पण आलं आहे. दोन अडीच महिन्यापूर्वी दिवाळीच्या भरस भर दिवाळीमध्ये अचानक <clears throat> पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडलेला असताना तब्बल अडीच टी एम सी पाणी आमच्या तळेगावपासूनच्या दुष्काळी भागाला देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब माननीय मुख्यमंत्री आणि सदाशिव लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निळवंड्याचं जे उर्वरित काम आहे चाऱ्यांचं ते देखील मार्गी लावण्याचं काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी तेराशे कोटी रुपयाचा तब्बल निधी त्या कामासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे निळवंड्या प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारचा निधीचा तुटवडा या ठिकाणी नाही. संगमनेर तालुक्यातील अनेक मोठमोठे रस्ते असो, आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत संगमनेरच्या उत्तर भागातला आशिवनाथ महाराज, चिंचोली, नान्नजपासून संगमनेर येणाऱ्यापर्यंतचा रोड असो, गावागावातील अनेक रोड असो, सोलर लाईट असो, असे पहिले खासदार आहे ज्यांनी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला कम्प्युटर दिलेला आहे. अनेक डिजिटल नोटबुक या ठिकाणी प्रत्येक शाळेला देण्याचा खासदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. सोलर लाईट असो, स्म स्मशानभूमीचं सुशोभीकरण असो, शहरात देखील शहरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे म्हाळुंगीचा प्रश्न. त्या म्हाळुंगीच्या पुलासाठी साडेचार कोटी रुपयांचा निधी कोणी आणला हे संगमनेरच्या जनतेला माहीत आहे. त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये अडीच कोटी रुपयांचा सुशोभीकरणासाठीचा निधी असा एकूण तब्बल सात कोटी रुपयांचा निधी विशेष बाब म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून खासदार साहेबांनी हे करून आणलेलं आहे. सांगायची गोष्ट म्हणजे हे जसं संगमनेर विधानसभेचं चित्र आहे तसंच संपूर्ण शिर्डी लोकसभे मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे इथून मागच्या खासदारांच्या बाबतीत काय गोष्ट होत होती आपल्याला माहित आहे. सभा मंडपच्या पुढे कुणीच जात नव्हतं, म्हणून सभा मंडप सोडून पण विकास असतो. एक दूरदृष्टी नेतृत्व आपल्या शिर्डी लोकसभेला लाभलं आणि त्यातून विकासाचे अनेक असे कामं झाले. भविष्य काळात देखील निळवंड्याचा उरलेला प्रकल्प असो, भोजापूर प्रकल्प जो आपल्या संगमनेर तालुक्यात अत्यंत महत्त्वाचा वीस गावांचा प्रश्न, पाणी प्रश्नाचा प्रश्न आहे, त्याचं पुनर्निर्माण असो, नंतर घाटमाथ्याचं वाहून जाणार एकशे पंधरा टी एम सी पाणी असो, तळेगाव या ठिकाणी five star M I D C असो, शिर्डी येथे I T park आणि श्रीरामपूर येथे जी महा शेती महामंडळाची जागा आहे त्या जागेमध्ये इस्रायलच्या धर्तीवर मॉडर्न आणि फायदेशीर शेती जी भारतामध्ये मॉडर्न शेती म्हणून संबोधली जाईल अशी शेती विकसित करण्याचं धोरण खासदार साहेबांनी आखलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार चोवीसचे महायुतीचे उमेदवार हे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हेच असणार आहे. केवळ उमेदवार असून हे नाही तर दोन हजार चोवीसला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा खासदार सुद्धा सदाशिव लोखंडे साहेब हेच असतील आणि विजयाची हॅट्रिक या ठिकाणी झालेली असेल. आता ज्या तथाकथित पदाधिकाऱ्यांनी काही आरोप करण्याचा प्रयत्न केला त्याच्या बाबतीत बोलण्याचं झालं म्हटलं तर आम्ही मागील दोन वर्षापासून ज्या नंतर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि या महाराष्ट्रात सत्तापालट करून ते विराज मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले, त्या दिवसापासून आम्ही शिवसेनेत अगोदरच्या शिवसेनेत होतो आणि त्या पहिल्या दिवसापासून त्या या नवीन शिवसेनेत आहोत, खासदार साहेबांसोबत आहोत, मुख्यमंत्र्यांसोबत आहोत. ज्या पदाधिकाऱ्यांनी शिर्डी येथे आरोप केले ते पदाधिकारी आम्हाला दोन वर्षात कुठेही दिसले नाही. किंबहुना आमचे जे निरीक्षक येतात, आमचे जे सचिव येतात मुंबईवरनं, वेळोवेळी महिन्यातनं दोन महिन्यांना बैठका होत्या, त्या कुठल्याही बैठकीला हे महाशय हजर नसतात आणि ज्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख म्हणून स्वतःला म्हणून घेतात त्यांना आपल्याकडे उत्तर आहे की आम्ही दीड वर्षापूर्वीच आदरणीय विमलताई पुंडे या कोपरगाव येथील रहिवासी असून त्यांच्याकडे तीन तालुक्यांची जबाबदारी आहे. तसेच आपल्या संगमनेर तालुक्यातील मालदड येथील आमचे सहकारी भगिनी त्या आता थोड्याच वेळात येतील या ठिकाणी कावेरीताई नवले आहेत आणि त्या akole, Sangamner आणि राहता या तीन तालुक्याची जबाबदारी महिला जिल्हा प्रमुख म्हणून पार पाडत आहे आणि ते आता नाही दीड महिना दीड वर्षापासून त्या पार पाडत आहे. त्यामुळे अशा तथाकथित जे ज्यांनी आरोप केले त्या सर्व आरोपांचे शिवसेना पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी खंडन करतो. त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही. एक साधा सरळ आणि एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून सदाशिव लोखंडे साहेब हे खासदारकीच्या नावारूपाने या मतदारसंघात उदयास आलेले आहेत आणि अशा चांगल्या माणसांवरती आरोप करायचं, बदनाम करायचं कारस्थान कोणाच्या तरी पाकिटं घेऊन ही मंडळी करत आहे असा आमचा शिवसेना म्हणून आरोप आहे. कुठलाही पक्ष म्हणजे एक कुटुंबासारखं असतं, त्या कुटुंबात मतभेद असतात आणि ह्या शिवसेना पक्षातही थोडेफार मतभेद असतात, पण खासदार साहेब असो, आमचे पक्ष सचिव असो, आमचे जिल्हा प्रमुख असो, जिल्हा संपर्क प्रमुख असो, ही सर्व ज्येष्ठ मंडळी त्या व्यक्तींबरोबर नेहमी संवाद साधत असते. कुणाची नाराजी झाली ती नाराजी काढण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे मी माझ्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करेल की शिवसेना पक्षात कुठलीही गटबाजी नसून सर्व व्यवस्थित चालू आहे आणि येणाऱ्या लोकसभेला आम्ही पूर्णपणे व्यवस्थितपणे सक्षमपणे सामोरे जाणार असून खासदार सदाशिव लोखंडेंना पूर्ण बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही शंभर टक्के सर्वजण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आणि शिवसैनिकांच्या मनामध्ये असलेली जी काही अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे ती मांडण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार होय, ज्याप्रमाणे महात्मा फुलेंना महात्मा किताब दिला गेला, राजर्षी शाहू महाराजांना शाहू किताब दिला गेला, तर या शिर्डी लोकसभेच्या आणि नगर जिल्ह्याच्या जनतेनं जलदूत हा किताब त्यांना दिला. असे जलदूत आणि जाणीवपूर्वक माझ्या पुढील वाक्यामध्ये सर्व समर्थक आणि विरोधकांनी एक वाक्य समजून घ्यायचंय की सदाशिव किसनराव लोखंडे, मुक्काम पोस्ट उंबरगाव, म्हणजे या मातीतले, या मतदारसंघातले आमचे सगळ्यांचे लाडके भूमिपुत्र. मग भूमिपुत्र या भूमीवरती प्रेम करतो आणि भूमिपुत्र ज्यावेळेस आपल्या भूमीवर प्रेम करतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं विकासाचा मंत्र घेऊन मतदारसंघामध्ये फिरत असतो.
मान मित्रांनो, क्रांती, उत्क्रांती आणि संघर्ष आणि बंड इतिहासामध्ये केव्हा केव्हा होतो तर जेव्हा जेव्हा अन्यायाची सीमा ही ओलांडली जाते. एक संघर्षमय बंड करण्याचं काम माननीय उद्धव साहेबांकडे असंख्य कामं घेऊन गेल्यानंतर सुद्धा जणू काही चापकटरमध्ये किंवा कडबाकुट्टीमध्ये कडबा टाकला जावा आणि त्याचा चोथ्या बाहेर पडावा अशी आमची गेलेली पत्र त्या कडबाकुट्टीमध्ये मातोश्रीवर टाकली गेली आणि त्या विकास कामांच्या पत्रांचा चोथ्या केला गेला. त्यावेळेस महाराष्ट्राचं धुरंधर नेतृत्व, ज्यांना अनाथांचे नाथ, लोकनेते आणि सामान्याचा शेतकरी पुत्र, होय शेतकरी पुत्र म्हणून गणलं जातं, त्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या चाळीस सवंगड्यांसोबत एक ऐतिहासिक बंड करण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक विकासाभिमुख सरकार आणलं. होय मित्रांनो, विकासाभिमुख सरकार आणल्यानंतर या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी अत्यंत निर्भीडपणानं समर्थन त्यांना दिलं आणि ज्यावेळेस माननीय खासदार साहेबांनी समर्थन दिलं त्यावेळेस आम्हा शिवसैनिकांनी या लोकसभा मतदारसंघाचा सर्वाधिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत जाण्याचं, विकासाच्या दृष्टीनं जाण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. सामान्य जनतेचा विकास हाच ध्यास, सामान्य जनतेचा विकास हाच प्रवास आणि सामान्य जनतेचा विकास हाच श्वास मानणारा एक हक्काचा माणूस. गाडीवर लिहिलं म्हणजे आपला होत नाही, गाडीच्या पुढे टाकलं म्हणजे आपला होत नाही, आणि आपला करून आपला करून ऐनवेळी शिवसैनिकांना वाऱ्यावर सोडून देऊन वादविवाद वक्तृत्व स्पर्धेच्या फिरत्या करंडकासारखा या कॉलेजकडून त्या कॉलेजकडं, या पक्षाकडून त्या पक्षाकडं जाणारा नेता मला मान्य नाही. मला नेता असा पाहिजे, आम्हा शिवसैनिकांना नेता असा पाहिजे, तो दमदार नेतृत्व करणारा साधा भोळा नेता खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब आमच्यात आले, आमच्यात स्थिर झाले. अहो ते सतरा दिवसात खासदार झालेच नाही. अखंड आयुष्य कर्जत जामखेडमध्ये, माझे मित्र आहे तिकडे नामदेव रावंतेन, ते सुद्धा सांगतील, त्या कोरडवाहू कर्जत जामखेडमध्ये त्यांनी विकासाचा मंत्र तिथं दिला. आजही ती जनता तिथं प्रेम करते. मुंबईमध्येही एक क्रांतीचा मंत्र लोखंडे साहेबांनी दिला. अखंड आयुष्य मुळातच त्यांच्या नावात सदाशिव आहे आणि सदाशिव हा शिवाचा भक्त, त्या अर्थानं विजयाचीच पताका मिरवत असतो. माननीय खासदार साहेबांनी शिंदे साहेबांना साथ दिली आणि शिवसैनिकांना त्यांना साथ दिली.
पुन्हा नव्यानं दमदार वृत्तीनं या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची बांधणी केली. शिवसेनेची बांधणी करत असताना अंगीकृत संघटना, मग महिला आघाडी असो किंवा आमची त्या ठिकाणी युवा सेना असो, या सगळ्या संघटनांना सोबत घेतलं. इतकंच काय, तथाकथित वेगवेगळ्या प्रतिष्ठान आणि मंडळांना सोबत घेतलं. इतकंच काय, तर आमच्या या ठिकाणी असलेल्या निळवंडे कालवा कृती समिती आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा सोबत घेतलं. शेती पिकवितो सोन्यावानी, तरी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी, हा डोळ्यात पाणी असलेल्या शेतकऱ्याच्या व्यथा आणि कथा जाणून घेण्याचं काम साहेबांनी केलं. कोरडवाहू शेतकऱ्याला पाणी दिलं, पाणी म्हणजे जीवन दिलं, जीवन म्हणजे अमृत दिलं आणि हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं. अशाही परिस्थितीमध्ये ब कुणीतरी पाकिट चोर, कुणीतरी घोषणा करणारे, कुणी कुणाची तरी सुपारी घेणारे समाजाच्या समोर येतात आणि एका चांगल्या माणसाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस मनातली व्यथा आणि ती कथा तुमच्या समोर मांडायची, पत्रकार बांधवांसमोर मांडण्याची वेळ येते. कोण म्हणतं मतदारसंघामध्ये खासदार साहेब फिरले नाही? अरे आमच्या अतिदुर्गम असलेल्या akole तालुक्यातील धारा धारेराव सारखा देव आहे, त्या कुमशेतच्या डोंगरावर आमच्या दराडे साहेबांनी आम्ही सोबत तिथं कित्येक वेळा भाकरी सोडली आणि चटणी सोबत खाल्ली. अतिशय दुर्गम भागामध्ये सुद्धा गेले. मग का बरं हे तपास करत नाहीत की खासदार साहेबांनी प्रवास जर अतिशय दुर्गम दऱ्या खोऱ्यामध्ये केला नसता तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली नसती. साहेब, गेल्या पंधरा दिवसामध्ये आपल्या दऱ्या खोऱ्यामध्ये हे विरोधक येड्यावानी फिरत आहेत, पण हे फिरल्यानंतर सुद्धा गावातली लोक माईक पुकारताना खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत आहेत. अशी त्यांची अवस्था झालेली आहे. याही पलीकडचं जाऊन सांगतो मित्रांनो, कोणत्याही आपल्या अधिकृत शिवसेना पक्षाच्या मीटिंगला हजर नसणारे, कुठंतरी धूमकेतू सारखे गायब झालेले, अचानक पुढे आलेले लोक ज्यांना मी आजही ओळखत नाही ते शिवसैनिक आहेत की नाहीत, ते एका शिवसेनेच्या खासदारांवरती जेव्हा बोलतात त्यावेळेस कुठेतरी मनाला वेदना होते. तुम्ही कट्टर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार मानणारे, माननीय आनंद दिघे साहेबांचे विचार मानणारे, संघटनेला आपली शक्ती मानणारे, शक्तीतून युक्ती, युक्तीतून क्रांती आणि क्रांतीतून भक्ती, भक्ती ती निष्ठेची जपणारे असते. तर माननीय खासदार साहेबांनी जो विकासाभिमुख दृष्टिकोन गेल्या दोन अडीच वर्षामध्ये शिंदे साहेबांसोबत घेतला, तिच्यामध्ये तुम्ही समर्थपणे मित्रांनो असता, पण आम्हाला अडीच तीन वर्षाच्या प्रवासात तुम्ही कुठंच दिसला नाही. पण पावसाळ्यामध्ये आमच्याकडे म्हटलं जातं भूछत्र उगवतं, ते कशामुळे उगवतं हे मी तुमच्या समोर सांगणार नाही, पण असे भूछत्रवाणी उगवून साहेबांवरती टीका करू लागलात हे अतिशय चुकीचं आहे. मी ठामपणानं सांगतो, अतिशय आत्मविश्वासानं सांगतो आणि अतिशय प्रांजळपणानं सांगतो, मी नेवाशाच्या तेलपूरगाव पासून, येडगाव पासून, त्यानंतर आमच्या लंगे पाटलांच्या शिरसगाव पासून तो कोपरगावच्या आमच्या कोकमठाणपर्यंत, दुशिंगांच्या कोकमठाणपर्यंत आणि कोकमठाणपासून आमच्या गोठ्यापर्यंत आणि त्या आंबी तुम्हालापर्यंत, तिथून आमच्या अकोल्यापर्यंत सगळीकडे फिरलोय. एकच आणि एकच लाट आहे, विकासाची लाट आहे. आणि मी आज इथं जाहीरपणे सांगतो साहेब, का कुणास ठाऊक, का कुणास ठाऊक, प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू ज्यावेळेस सरकू लागते, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा जो माज ज्यावेळेस चढतो त्यावेळेस आपल्या अस्तित्वाला कधी काही धोका निर्माण होतो की काय अशी भीती ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस सुरुवात होते कोणत्याही राजकारणामध्ये षडयंत्रांना. आणि माझ्या या भोळ्या माणसाबद्दल षडयंत्रांना सुरुवात झालेली आहे की काय हे मला कळत नाही, परंतु ही मायबाप जनता, ही मायबाप जनता आमच्या ह्या लेकराला आपल्या ओंजळीमध्ये घेतलंय दहा वर्ष, पुन्हा पाच वर्ष घेतल्याशिवाय राहणार नाही. राहिला प्रश्न भाषेचा. यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. अतिशय कमी शिक्षणामध्ये सुद्धा हे राज्य समर्थपणे चालवण्याचं काम केलं. नसेल माझा खासदार औपचारिक शिक्षण घेतलेला, पण अनौपचारिक शिक्षणामध्ये सगळ्यांचा बाप आहे हे पण मी जाहीरपणे सांगतो. शिक्षणाचे दोन प्रकार असतात, मला शिक्षण सम्राटांना सांगायला लावू नका. शिक्षणाचे प्रकार एक औपचारिक एक आणि अनौपचारिक एक आणि सहज शिक्षण एक. माझा साहेब गोरगरिबाच्या वाडी वस्तीवर जाऊन सहज शिक्षण घेतलं, अनौपचारिक शिक्षण माणसं वाचून पुस्तकं वाचल्यासारखं केलं. म्हणून दिल्लीच्या दरबारामध्ये माझ्या खासदारानं जो प्रश्न मांडला तो प्रश्न कॅनलच्या रूपाने सुटला आणि तसाच प्रश्न हा पश्चिम घाटाचं पाणी अडवण्याचा सुद्धा भावनात्मक प्रश्न समोरच्या व्यक्ती समोर मांडला, तोही प्रश्न भविष्यामध्ये सुटणार आहे. अरे पाणीदार पाणी देणारा हा खासदार आहे, त्याच्यावरती शिंतोडे उडवण्याचा कुणी प्रयत्न करू नका, हे अतिशय चुकीचं ठरेल. पापाला वाणी होऊ नका, विकासाला साथ द्या, शिवसेनेसोबत सर्व सहभागी व्हा. अखंड अखंड आणि अखंड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेबांनी दिलेला मूलमंत्र जपा. कुणाच्या तरी मांडीला मांडी लावून बसून विचारांची तिलांजली देणाऱ्यांना माझं जाहीर आव्हान आहे, विचारांची लढाई विचारांनी खेळा. व्यक्ती देशातून आणि व्यक्ती द्वेषातून फक्त व्यक्तिनिष्ठ आरोप करण्यापेक्षा वस्तुनिष्ठ विकासाचा विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेरातील सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंचे सर्वप्रथम आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचं संगमनेर शहर तालुका शहर तालुका शिवसेनेतर्फे सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
या ठिकाणी दोन हजार चोवीसचं लोकसभेचं इलेक्शन जाहीर झालेलं आहे. या निवडणुकीसाठी भारताचे माजी पंत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व महायुतीने यावेळेस चारशेच्या पुढे खासदार निवडून आणण्याचा संकल्प केलेला आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या आव्हानाला शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी साथ द्यायची ठरवलेली आहे व आपले सन्माननीय कार्यसम्राट खासदार सन्माननीय सदाशिव लोखंडे साहेब यांना पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करून पुन्हा दिल्लीला पाठवायचं असा प्रत्येक मतदाराने शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदारानेच हा निर्णय घेतलेला आहे. आता ही जे शिर्डीची या ठिकाणी जी काल परवा काही चुकीच्या बातम्या आल्या होत्या त्या बातम्यांचं स्पष्टीकरण करण्यासाठी या ठिकाणी सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी या ठिकाणी ते खंडन करणार आहेतच, परंतु आपल्या संगमनेरमधून पण मध्ये एक दोन दिवसापूर्वी एक बातमी आली होती. आमचे शहर प्रमुख सोमनाथ कानकाटे यांनी ती बातमी टाकली होती. आता त्यांचं थोडंफार काही असेल त्यांची नाराजी ती नक्कीच आम्ही दूर करू. त्यांची काही नाराजी असेल तर आता साहेब खासदार साहेब पुढच्या दौऱ्यावर आले, आम्ही एकत्र बसून त्याच्यातून सगळं व्यवस्थितपणे मार्ग काढू. कोणाचे काही मतभेद मनभेद असतील तर ते सामंजस्याने सोडून सर्व आम्ही एका जीवाने या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि सन्माननीय खासदार साहेबांना प्रचंड मताधिक्याने पुन्हा एकदा शिर्डी लोकसभेवर पाठवणार आहोत. या ठिकाणी दुसरा विषय असा आहे, या ठिकाणी साहेबांवर काही काही आरोप होत आहेत की साहेब येत नाहीत, साहेब कार्यकर्त्यांना भेटत नाहीत. हा आरोप साफ चुकीचा आहे, कारण तुमच्या सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, साहेब जोपर्यंत शिंदे जेव्हापासून शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, साहेब आठ दिवसाला संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर आहे. दर आठ दिवसाला प्रत्येक गावात साहेबांचा संपर्क आहे, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांशी साहेबांचा संपर्क आहे. प्रत्येक कोणाचंही काम असलं तर साहेबांना कोणत्या एजंटची गरज लागत नाही, मध्यस्थाची दलालाची गरज लागत नाही. डायरेक्ट सर्वसामान्य फाटका कार्यकर्ता असला तरी साहेब त्याला जवळ घेऊन बसतात, त्याच्या त्याचं काम लगेच मार्गी लावतात. ही साहेबांच्या कामाची पद्धत आहे. त्यामुळे असं हे हे कोणी जर बोलत असेल का साहेब भेटत नाही, साहेब वेळ देत नाही, हे सगळं चुकीचं आहे. आणि गेल्या पंचावन्न पंचावन्न साठ वर्षापासून जो निळवंडे कालव्यांचा जो मेन प्रश्न होता तो फक्त आणि फक्त लोखंडे साहेबांच्या पाठपुराव्यामुळे निळवंडे कृती समितीचे पदाधिकारी आमचे विठ्ठल भाऊ आहेत, राजा भाऊ आहेत, यांच्या पाठपुराव्यामुळे यांनी साहेबांच्या सतत पाठपुरावा केला, पाठीमागे राहिले, कायम साहेबांना दिल्लीपर्यंत साहेबांना घेऊन गेले, जिथे जिथे गरज असेल तिथे साहेबांना घेऊन गेले. व हा या प्रश्न खरा मार्गी लावला. खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्यांच्या जीवनात जर कोणी चैतन्य फुलवलं असेल तर त्याला पूर्णपणे हे श्रेय पूर्णपणे खासदार सदाशिव लोखंडेंचं आहे.
आणि आता दुसरा विषय म्हणजे आता इथपर्यंत कामं झाले, आता पुढच्या टर्ममध्ये त्यांनी जाहीर केलेलंच आहे, जे पश्चिम घाटातलं पाणी वाया जातं, समुद्रात जातं, ते पाणी नगर जिल्ह्यात वळवायचं, म्हणजे जवळजवळ अर्धा मराठवाडा आणि नगर जिल्हा पूर्णतः दुष्काळमुक्त करण्याचं साहेबांचं धोरण आहे. आणि म्हणून साहेबांना आम्ही म्हणजे साहेबांच्या कामाला प्राधान्य देऊन जनता नक्कीच साहेबांच्या पाठीशी उभी आहे. कुणी काही म्हणत असलं तरी या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे हेच पुन्हा एकदा खासदार राहणार आहे अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो. थांबतो.
जमलेल्या माझ्या मित्र मित्र पत्रकार बंधूंना तुम्हाला सस्नेह जय महाराष्ट्र. आपणास माहीतच असेल की एक चार पाच दिवसांपूर्वी जिल्ह्यातील शिर्डी येथील आपल्या शिर्डी येथे काही अनधिकृत पदाधिकारी लोकांनी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांविषयी चुकीची अशी माहिती दिली. खरं तर आम्ही साहेबांसोबत गेल्या अनेक दहा वर्षापासून काम करतो. आम्ही ज्या लोकांनी स्टेटमेंट दिले पूर्वी आम्ही ते स्टेटमेंट नंतर वाचलं, ते अधिकृत असे पदाधिकारी नाहीच. आणि राहिली दुसरी गोष्ट, साहेबांनी काय केलं, साहेबांनी काय केलं हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. साहेबांनी रखडलेला निळवंडेचा प्रकल्प मार्गी लावला आणि भूमिपुत्र शेतकरी आदिवासी बांधवांनाही न्याय दिला त्यांनी. हे बरोबर आहे की साहेब शांत आहेत आणि साहेब मार्केटिंग करत नाही, त्यांची शिक्षण संस्था नाही. एकमेव दक्षिण आणि आपल्या उत्तर लोकसभेत एकमेव शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहेत. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आहे, परंतु ते शांत आहेत याचा अर्थ असा होत नाही की त्यांच्या मागे आम्ही पण शांत राहू. इथून पुढे कोणत्याही पदाधिकारी अनधिकृत अनधिकृत पदाधिकाऱ्यांनी साहेबांविषयी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला तर संगमनेर काय जिल्ह्यातील युवा सेना शिवसेना त्यांना वेगळ्या पद्धतीने आम्ही हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहोत. आम्ही रस्त्यात जिथे दिसेल तिथे तुडू आणि चुकीची माहिती पसरू नये. साहेबांविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे. अवकाळी पाऊस झाला त्यावेळेस साहेब स्वतः बांध स्वतः बांधावर होते, जागेवरती तहसीलदार होते, प्रांत होते. प्रभावी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते फोन लावून जागेवरती त्याचा डीबीटी देण्यास सुद्धा दिलेले आहे. भरपूर शेतकऱ्यांना त्यांनी जागेवरती त्याचा मोबदलाही मिळवून दिलेला आहे. साहेब शांत आहेत, परंतु ते कार्यसम्राटी आहेत आणि ते काम करतात. आता इथून पुढे आम्ही त्यांना त्यांची उंची एवढी मोठी नाही की समोरच्यांनी पत्रकार परिषद घेऊन साहेबांविषयी विरोधात बोलावं. आम्ही पण इथून पुढे पत्रकार परिषद घेणार नाही. युवा सेना शिवसेना त्यांना त्यांना जी भाषा समजेल त्या भाषेत आम्ही त्यांना नक्कीच उत्तर देऊ आणि इथून पुढे आम्ही साहेबांविषयी कोणती बदनामी खपवून घेणार नाही. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे पत्रकार परिषद घेण्याचं कारण, काल परवाकडे एका बाजार भुंग्याने काल पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्या गाडीत आतापर्यंत दोन माणसं सुद्धा नाही आले आणि त्यांनी दहा माणसं जमा केले. ते माणसं विकत आणले का काय त्याची पहिली खात्री करावं लागेल.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही निस्वार्थीपणाने काम करतोय. आम्ही काही पैशाचे पक्षाचे हेवे दावे करून आणि स्वार्थासाठी काम करत नाही. जे स्वार्थासाठी काम करत असेल त्याला हे नाही दिलं, ते नाही दिलं, त्याच्यामुळे ते नाराज होऊन काही गोष्टींनी त्यांनी केलं असेल. पण त्यांना एवढंच सांगतो, जर इथून पुढं खासदार साहेबाबद्दल जर वाईट वक्तव्य केलं तर तुला शिवसेना स्टाईलने धाडा दाखवेल. आणि दुसरी गोष्ट, कर कर्जत जामखेडमध्ये साहेब तीन टर्म आमदार होते. कर्जत जामखेडला कुकडी धरणाचं पाणी कर्जत जामखेड मतदारसंघात नेण्याचं फक्त काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनीच केलं. दुसरी गोष्ट अशी, पंचावन्न वर्ष वर्षापूर्वी रखडलेलं काम निळवंडेचं खासदार साहेबांनी जलदिंडी काढून त्या टायमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्या टायमाला त्यांनी जलदिंडी काढून तिथं मान्यता घेतली, रखडलेलं काम पूर्ण केलं. डावा कालवा उजवा कालवा, आज पंचावन्न वर्षापूर्वी जे पाण्याचे टँकर जाते तिथं पाणी पाणीमय केलं गाव, टँकर मुक्त गाव झालं, पाणीमय केलं. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांना कोणतीही पत्रकार परिषद घेण्याचा कोणतेही त्याला अधिकार नाही. लोकशाही मार्गाने तो घेऊ शकतो, पण चार दोन गळ्यात लोकांच्या गळ्यात शिवसेनेचे मफलर घालून तो जर पत्रकार परिषद घेतला असला त्याचं काही कारण नाही. त्याचं त्याची पहिले त्यांनी त्याची पातळी बघावा, मग त्यांनी पत्र पत्रकार परिषद घ्यावा. आणि खासदार साहेबांना तिकीट देऊ नका हे त्याचा कोणताही नैतिकता नाही. त्यांनी या शब्द विषय बोलू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.